आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
सोलापुरात आज महाविकास आघाडीच्या वतीने विविध नेते मंडळी आणि कार्यकर्ते एकत्रित येऊन बदलापूर घटनेचा निषेध केला. बदलापूर येथील घटना राज्याला कलंकित करणारी तसेच राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा धाक नसल्याचा दाखवून देणारी आहे, असे मत उपस्थित नेत्यांनी व्यक्त करत आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.
निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सगळेजण बसलो होतो. खरं तर आम्ही मोर्चाची परवानगी मागितली होती, पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आज कोर्टाचा मान राखून असं सांगितलं की आम्ही निषेध करूया, कारण आज या देशाची परिस्थिती आहे. हा बंद आमचा बंद नव्हता, महाविकास आघाडीचा बंद नव्हता, हा संपूर्ण जनमानसाचा बंद होता. आज महिलांचा जो आक्रोश चाललाय हा आक्रोशासाठी हा बंद होता. आज संवेदनशीलता हरवत चालली, त्या संवेदनशीलतेचा हा बंद होता. हा बंद होता, हा कायदा आणि सुव्यवस्था या देशामध्ये राखली जावी यासाठी हा बंद होता.
च्या धोरणामुळं आणि आपण बघतो की आता म्हणजे आम्हाला काय की जी शिक्षण संस्था होती ती RSSची आणि भाजपची होती. म्हणजे भाजपचे ज्या ठिकाणी त्यांचे आपण म्हणतो की संस्कार खूप चांगले असतात किंवा RSS खूप एक स्ट्रिक्ट अशी एक संघटना आहे, परंतु त्यांच्याकडून अशा या घटना घडतात. अतिशय महिलांना म्हणजे आज आम्हाला वाटतं की लहान मुलींना साधं घेऊन जरी जाताना आम्हाला कुणावर विश्वास राहिलेला नाही. आज आपण जरी कुठं बाहेर जायचं म्हणलं तर आपण कुणाकडे तर आपल्या मुलींना सोपून जात होतो, पण आता तशी ती वेळ राहिलेली नाही. असे या घटना घडत आहेत. तर मला अतिशय दुःख वाटतं की परवा मोमिताचं पण प्रकरण झालं, डॉक्टरची पण त्या ठिकाणी असं त्याच्यावर रेप झाला आणि आज परत 2 दिवसानंतर ही बदलापूरमध्ये घटना घडली. आणि अशातच आपण बघतो की लाडकी बहीण योजना ही योजना या ठिकाणी सरकारने हे सगळं म्हणजे त्यांना हे डायव्हर्ट करायचंय कुठेतरी हे.
पण कोर्टाचा आदर ठेवून ह्या ठिकाणी आम्ही सर्व नेते मंडळी, आमचे सर्व सहकारी, Solapur शहरातले व्यापारी असतील, सर्व बांधव असतील, आज पूनम गेटवर आम्ही सगळे एकत्र आलोय. जी घटना घडली ती घटना माणुसकीला काळिंब फासण्यास, 4 वर्षाच्या मुलीवर ज्या संस्थेमध्ये काम करणारा शिपाई यांनी जे कृत्य केलं ते कृत्य दाबण्याचं काम, ते कृत्य दडपण्याचं काम जे संस्था चालक आहेत ते प्रणित भारतीय जनता पार्टी व RSSचे आहेत, त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे हजारो लोक त्या ठिकाणी रस्त्यावर आले.
राज्य शासनाने त्या लोकांना बेदम असं मारहाण केली, त्या लोकांना लाठीचार्ज केला आणि त्या लोकांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. पण हे प्रकरण बघता बघता महाराष्ट्रात झालं, देशभरात झालं. त्या महाराष्ट्राला गालबोट लागण्याचा प्रयत्न 4 वर्षाच्या मुलीवर या ठिकाणी होतोय. त्याचा निषेध सर्व आम्ही रस्त्यावर उतरलोय. आमच्या सगळ्याची मागणी आहे की राज्य सरकारमधले जे मंत्री आहेत ते शंड आहेत. खरं तर त्या ज्या नरहरी केलंय त्याला लगेच तुम्ही बघा, तेलंगणामध्ये त्या लोकांना गोळ्या घालण्यात आल्या. आज मुली सुरक्षित नाहीत. 4 वर्षाच्या मुली शाळेवर आज गेल्यानंतर असा गुन्हा घडतोय, तर महाराष्ट्रभर भीतीदायक वातावरण झालंय. आज आमच्या मुली, आमच्या बहिणी रस्त्यावर जायचं का नाही, कॉलेजला जायचं का नाही, शाळेला सोडायचं का नाही, अशी परिस्थिती ह्या सरकारवर आज कुणाचा विश्वास झाला नाही. म्हणून सर्व पक्ष आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले. त्यांच्या.